ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नमस्कार. महायुतीत संघर्षाची ठिणगी पडली आहे आणि ती माहिती आहे कोणत्या कारणामुळं? तर पदवीधर मतदारसंघ याच्याचमुळं. पाहूया याबद्दलच हे विस्तृत बातमीपत्र. तो पदवीधर मतदारसंघामुळं. पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 6 महिन्यावरती येऊन ठेपली आहे. पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या 5 जिल्ह्यात कार्यक्षेत्र असणारा हा मतदारसंघ, त्यामुळं अत्यंत प्रतिष्ठेची ही निवडणूक मानली तर वावगं ठरणार नाही. विशेष म्हणजे ही निवडणूक अन्य पंचवार्षिक निवडणुकीपेक्षा अगदी वेगळी असते, कारण इथे मतदार शोधायचे असतात, नोंदवायचे असतात आणि शोधून शोधून त्यांना मतदान करायसाठी आणावं लागतं, ताकद लावावी लागती. इथं प्रचार सभा, जंगी मेळावे यापेक्षा 1-to-1 संपर्क आणि आपलं नेटवर्क महत्त्वाचं ठरतं. या मतदारसंघावर आतापर्यंत भाजपाचा प्रभाव अधिक राहिल्याचं दिसतंय ते स्पष्ट पुणे मतदारसंघावर. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे या मतदारसंघातून आमदार झाले होते. गेल्या निवडणुकीत भाजपाला इथं जोरदार धक्का देखील बसला आणि राष्ट्रवादीचे उमेदवार अरुण लाड यांनी अत्यंत हुशारीनं, तयारीनं ही निवडणूक जिंकलेली. आता अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड हे या कुंडल येथील क्रांती साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. हे पदवीधरच्या निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी सज्ज झाले. त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकून भाजपात प्रवेश करताना हीच अट घातली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच त्यांना तुम्हीच पुणे पदवीधरचे भाजप उमेदवार असाल असा शब्द दिला. त्यामुळे लाड तसे उमेदवारीकडून निर्धास्त वाटत होते. परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कोल्हापूरचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी भैया माने यांच्या नावाचा आग्रह धरून महायुतीत ताण वाढवलाय. उमेदवारीला अवघी काही दिवसच राहिले असले तरी आतापासून या मुद्द्यावरून संघर्षाची चिन्ह दिसायला लागले. त्याची सुरुवात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पलूस येथील एका त्याची सुरुवात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पलूस येथे केलेल्या विधानापासून झाली. चंद्रकांत दादा यांच्या हस्ते पलूस येथे भाजप जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी व्यासपीठावरील मंडळींची नावे घेताना दादांनी पुणे पदवीधर मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार शरद लाड यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आणि उमेदवार अशी अनौपचारिक पद्धतीनं शरद लाडांच्या नावाची घोषणा देखील केली. शरद लाड हे पदवीधरांच्या नोंदणी करत आहेत, ते लढणार आहेत असेही त्यांनी सविस्तरपणे सांगून टाकले. शरद लाड यांच्यासाठी ही घोषणा म्हणजे बूस्टर होतं, कारण भाजपमध्ये प्रवेश करताना शरद लाड यांच्या मनात किंतु परंतु होते. महायुतीत भाजपसोबत अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे. गेल्या पदवीधर निवडणुकीत शरद लाड यांचे वडील अरुण लाड हेच जिंकले होते. आता ती राष्ट्रवादी पक्ष आपलाच आहे असा अजित पवार यांचा थेट दावा आहे आणि आधी लढलेल्या प्रत्येक जागेवर ते युतीत हक्कही सांगत आहेत. त्या अर्थाने पुणे पदवीधर मतदारसंघात राष्ट्रवादीच लढेल ही त्यांची आग्रही भूमिका राहिली आहे. त्यामुळे अजितदादांकडून हा मुद्दा सोडवून घ्यावा असा शब्द आणि आग्रह धरण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अजितदादांकडून शब्द सोडवून घेतला नाही, मात्र शरद लाड यांना थेट शब्द दिला की पुणे पदवीधर मतदारसंघ भाजप लढेल आणि शरद तुम्हीच उमेदवार आहात असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना अजितदादांकडून शब्द सोडून घेतला नाही, मात्र शरद लाड यांचा थेट शब्द दिला की पुणे पदवीधर मतदारसंघ भाजपच लढेल आणि शरद तुम्हीच उमेदवार असाल या शब्दावर विश्वास ठेवून शरद लाडांनी आता वेगानं तयारी देखील सुरू केली आहे. याआधी 3 निवडणुका अनुभव पाठीशी असल्यानं त्यांच्यासाठी हे मैदान तुलनेनं सोपं आहे, मात्र आव्हान खडतर आहे. या मतदारसंघातून ज्या पद्धतीनं लाड कुटुंबानं ठरवून तयारी केली आहे, अगदी त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यातून या ठिकाणी भैया माने यांनीही सातत्यानं तयारी केली आहे. ते मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. गेल्या पदवीधर निवडणुकीत त्यांनी उमेदवारीचा दावा केलाय. मुश्रीफ हेही आग्रही होते, त्यामुळे अरुण लाड यांनी मुश्रीफ यांची भेट घेऊन मला केवळ संधी हवी आहे असा आग्रह केला होता, असे आता मुश्रीफ यांनी सांगितलंय. मुश्रीफांनी लाड यांना दिलेला शब्द आठवा असं म्हटलंय. आता अरुण लाड आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत, शरद लाड आहेत भाजपात आणि मुश्रीफ आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत. एकूणच त्यामुळं गेल्या वेळी कुणी कुणाला काय शब्द दिला होता आणि या विचित्र परिस्थितीत तो कोणी पाळला कोणी पाळला नाही हे पाहिलं पाहिजे. याबाबत आता काय बोलावे? असा शब्द द्यावा आणि असा शब्द घ्यावा आणि असा शब्द पाळावा आणि राजकारणात कोण किती शब्द पाळते हे सर्वज्ञात आहे. अगदी मतदारांना दिलेला शब्द हे राजकीय नेते बेडूक उड्या मारतात आणि शब्द पाळत नाही. असो, चल, सध्या शब्द घ्यावा द्यावा आणि पाळावा अशा पद्धतीचं राजकारण मात्र राहिलं नाही, यात तीळ मात्र शंका नाही. अशा पद्धतीचं राजकारण राहिले नाही. प्रश्न आहे भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा. युतीत पुणे पदवीधर मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जातो? युतीत पुणे पदवीधर मतदारसंघ कुणाच्या वाट्याला जातो यावर निर्णय होईल. भाजपसाठी हा पारंपरिक असा मतदारसंघ आहे असं बोललं जातं, त्यामुळं त्यावर त्यांचा प्रबळ असा दाव आहे. दरम्यान आता भैया माने यांच्यासाठी मुश्रीफ किती ताकद लावतात आणि प्रसंगी ते बंडाचीही तयारी ठेवतात का हे पाहणे मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे. तूर्त तरी पुढे पदवीधर मतदारसंघातून महायुतीत पदाची ठिणगी पडली आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या पातळीवर काय सुरू आहे याचा लेखाजोखा घेऊन मी शर्वरी पुन्हा येते तुमच्या सोबत. तोपर्यंत पाहत राहा तिचा जागर न्यूज. आणि हो, तुमचं मत देखील या ठिकाणी नोंदवा की पुणे पदवीधर मतदारसंघात जो उमेदवार आहे तो नेमका कोण असावा.